हाय हॅलो नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. मी सुद्धा एकदम मजेत. तर म्हणजे मी आलेले आहे माझ्या बहिणीच्या गावी, कोकणातल्या रत्नागिरीमध्ये आलेले आहे. तर ही बघा इकडे माझी बहीण आहे.
हाय.
इकडे मिथिला मॅडमचं ड्रॉइंग चालू आहे. तर माझ्या ताईची मैत्रीण आहे, या खूप छान छान रेसिपी बनवतात मस्त मस्त. ताई तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव जळगाव,
जळगाव, नाशिक. नाशिक साईड ना?
नाशिक.
हां, जळगाव नाशिक. तर त्या ताईने एकदम छान छान नाशिकच्या मस्त मस्त रेसिपी बनवतात. तर त्या आपल्याला आज आहे ना खानदेशी ठेचा बनवून दाखवणार आहेत. त्याच्यासाठी काय काय लागेल आपल्याला सांगा?
मिरच्या, लसूण.
किती मिरच्या घेतल्या तुम्ही ह्या?
हे अर्धा किलो आहे का?
हां, ह्या अर्धा किलो मिरच्या धुवून वगैरे छान स्वच्छ घेतलेल्या आहेत.
अर्धा.
अशा सोलून वगैरे घ्यायच्या.
आता लसूण,
म्हणजे मला मुंबईला पण न्यायचं आहे, त्याच्यासाठी त्या जास्तच बनवतायत. खूप छान बनवतात. आणि त्यांनी लोणचं सुद्धा, आपलं कैरीचं आंब्याचं लोणचं असतं ना, एवढं सुंदर लोणचं बनवतात ना, आंबट गोड खूपच सुंदर. आता जेव्हा कै ह्याचा सीझन येणार आहे ना कैरीचा, तेव्हा मी त्यांना सांगितलंय की माझ्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा बनवा, मी तुम्हाला कैऱ्या वगैरे आणून देईल.
शेंगदाणे पण दाखव.
एवढा सुंदर बनवतात ना, खूपच छान एकदम. तर आता आपण बघूया त्या कशा खानदेशी आपल्याला ठेचा बनवून दाखवतात, त्या मी दाखवते तुम्हाला. आता इथे आपल्याला काय काय ठेचा बनवण्यासाठी लागणार आहे सांगा?
दोन लसणाचे मिरच्या, दोन लसणाचे कांडे, किती
हां, हम्म.
पा शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम शेंगदाणे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
एवढं आपल्याला लागणार आहे. आता हे आपल्याला मिरच्या काय करून घ्यायच्या आहेत?
भाजून घ्यायचे.
भाजून. शेंगदाणे पण भाजून घ्यायचे.
हो.
बघूया मग आपल्याला आपण कसं करतात त्या.
उठावर.
हे शेंगदाणे आता भाजून घेते.
हम्म. हे आपण भाकरीसोबत वगैरे पण खाऊ शकतो ना, भाकरीसोबत.
हो, भाकरी, पोळी, पराठा.
पराठा.
हम्म. आणि किती दिवस टिकतो तरी पण?
फ्रीजला तो पंधरा वीस मन महिना पण टिकतो.
महिनाभर.
महिनाभर
महिनाभर टिकतो.
तरी तीन चार दिवस टिकतो.
हम्म, बाहेर असा
हो, मी करते ना.
फ्रीजमध्ये आपण करून ठेवू शकतो ना पंधरा वीस दिवस वगैरे,
हो हो. आता मी करते तर कधीतरी जास्त जर बनवला गेला तर फ्रीजला आणते, कमी राहिलं तर घरातच राहू देते.
महिनाभर. हम्म. आता आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे मस्तपैकी. सोलायचं काम चालू आहे. इकडे आपल्या मिरच्या धुवून वगैरे घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या पण भाजायच्यात आपल्याला.
हो. मिक्स मिक्सरला लावायचं.
हम्म.
अगोदर कुट्टा करून घ्यायचा शेंगदाण्याचा.
हम्म.
मिक्सरचं भांड ओलं होऊन जातं ना हे.
हम्म. त्याच्यामुळे आपण पहिलं मी हे शेंगदाणे लावून घ्यायचे.
पहिले हा कोरडं हे करून घ्यायचं.
अच्छा. शेंगदाण्याचा वास पण सुटलाय मस्त.
खिडकीवर पण करावं लागेल.
झाले भाजून.
हो.
आता हे थंड करायला ठेवायचे असतील ना?
हो, थोडं. तुमचा बी आवाज करतो का असा?
का बाजूला ठेवा पकडणी आणि मग लावा.
परत लावा.
हम्म.
ते मध्ये मध्ये एअर पकडते ना.
दुसरा बॉक्स आणला.
आता मिरच्या भाजू.
आता मिरच्या भाजायच्या आहेत.
हम्म, आता मिरच्या त्याच तव्यावर मिरच्या भाजून घ्यायच्या ना आपल्याला. तेल वगैरे नाही घालायचं ना?
थोडं.
घालायचं. तरी किती वेळ भाजायच्या मिरच्या?
चांगल्या खरपूस होस तोपर्यंत.
अच्छा. ठचका वगैरे लागत असेल ना पण भाजताना?
हो, तिखट मिरच्या राहिल्या तर जास्त ठसका येतो.
जास्त. हां. ह्या थोड्या पोपटी मिरच्या आहेत ना?
हम्म. ठीक आहे.
हम्म.
जास्त तिखट नको मला.
जास्त तिखटवाल्या नाही आहेत. तर थोडंसं तेल टाकून घेत आहेत. हा,
अर्धी अर्धी पळी.
वडापावला मिरच्या तळतात आणि वास येतो ना, तसा वास येतोय मस्त.
तवा तवा मोठा पाहिजे होता. मला काय माहिती, माझा घेऊन आले.
अरे <laughs> उड्या मारतात मिरच्या.
<laughs> अजून एक वेळेस टाकावं लागतं.
पाहिजे तर गॅस कमी करा, नाही तर
नाही नाही, गॅसचं ना.
फास्ट गॅसवरतीच आपल्याला मिरच्या चांगल्या तेलामध्ये तळून घ्यायचे, छान अशा भाजून. मोठी कढई पण चालली असती.
हो.
कढई आहे.
मिरच्या टाकल्या गेल्या.
आता तवा लहान होता म्हणून आम्ही कढईमध्ये त्यांना ट्रान्सफर केलेला आहे, म्हणजे कढईमध्ये छान भाजल्या जातील मस्तपैकी, पडणार पण नाहीत आणि व्यवस्थित सगळ्या एकदम पण भाजतील.
हो.
छान अशा मिरच्या आपल्याला मस्त खरपूस.
गावाकडे तर ते चुलीतच भाजून मग ठेचा कुटून करावा लागतो तो.
हा.
असं हे खलबत्त्यामध्ये कुटून करावा लागतो.
अच्छा.
इकडे कसं मिक्सरमध्ये ड्राय करून घेतो आपण.
हा, गावचं सगळंच टेस्टी असतं.
हो.
भाकऱ्या.
नाशिकला पण जर गेलो ना तर तिकडे त्र्यंबकेश्वर साईडला तर बाजरीची भाकरी, ठेचा छान भेटतं, जसं मागितलं तसं भेटतं.
हा. अच्छा. हा. तुमच्या तिकडे नाशिकला काय पिकतं मग?
नाशिकला अंगूर, अंगूर भात, अंगूर भात,
अंगूर आणि दुसरं काय? शेती कसली असते? भात. कडधान्य वगैरे नाही पिकत?
कडधान्य ते नाही माहिती.
अच्छा. आणि अ, तुमच्याकडे फिरण्यासारखं काय काय आहे नाशिकला?
फिरण्यासारखं आता गोवा गोदा पार्क पण निघालाय आता. आम्ही गेलेलो नाही अजून.
हा. हा.
पेरूचीवाडी गेलोय.
अच्छा, हा, पेरूची वाडी फेमस आहे तिकडे.
अं, वसंत ते गार्डन नाही का, मधुमक्खी गार्डन, ते पण छान आहे फिरायला.
हा. अच्छा, हा.
मध पण असं आपण दोनशे दोनशे म्हणजे शनिवार रविवारी सहाशे रुपये तिकीट असतं आणि असं दोनशे रुपये असतं शनिवार रविवारी एवढं.
हम्म. हम्म. अच्छा. म्हणजे तिकडे काय आहे मधुमक्खीचं असं असते ते सगळं बघण्यात?
मध, हा, मधुमक्खी शेती कशी केली जाते, मध सगळं म्हणजे मधापासून.
अच्छा, हा. म्हणजे तिकडे मध वगैरे पण विकत पण मिळत असेल ना?
हो, मध पण ज्याला पाहिजे त्याने घेतलं.
हम्म.
आम्ही गेलो होतो ना, घेतलं.
मला मध पाहिजे असेल तर नाशिकला जाऊन घ्या.
छान आहे खरंच.
तिकडे म्हणजे चांगलं मिळत असेल, ओरिजिनल मिळत असेल जर तिकडे शेती केली जाते तर.
शेती ना.
हम्म. करून आलास? आज गॅदरिंग होतं बाबूच आमच्या.
झटपट.
झटपट.
झटपट पटापट करून दाखव.
ला.
अॅन्युअल डे होता आज. दाखव करून एक स्टेप.
आता यांना ट्राय करून घेऊ.
हम्म.
लसूण.
सोलून देतो मी.
आता ही आपल्याला शेंगदाणे मिक्सरला लावायचे.
हो.
देतो दावा.
तुला इकडे ठेवलं पाहिजे. आऊट.
काय म्हणताय तुम्ही?
हे एवढं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे शेंगदाण्याचं कूट. हे बघा, बघू शकताय.
मिरच्या कशा झाल्या आपल्या.
म्हणजे जास्त पावडर पण नाही ठेवायची आणि जास्त दाणे पण नाही ठेवायचे, मीडियम ठेवायचं, असा चुरा होईल असा.
हम्म. बारीक.
अशा छान आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. शिजल्या पाहिजेत काय मिरच्या?
हम्म.
आतून शिजल्या पाहिजेत ना, करपवायच्या नाहीत. मस्त अशा फिरवून फिरवून शिजवून घ्यायच्या व्यवस्थित.
मस्त खरपूस व्हाय व्हायला.
तिकडं खाली गेलो तर
हम्म
मी आणि माझी बहीण पण सेम दिसतो,
हम्म सगळे येतात तेवढे बोलतात दिसता सेम दिसता. एवढं आमचं फे एवढं आमचं फेसिंग सेम आहे.
फक्त कलर मध्ये चेंज आहे.
कमेंट करून सांगा आम्ही सेम दिसतो काय. ह्या ताई बोलतात सेम आहेत, फक्त कलर मध्ये चेंज आहे. कोणात कोण गोरा आहे सांगा, सांगा कोण गोरा आहे.
हे नमक आहे का?
मेरे फोन करायचं
हो कोण, मिरचीचा ठसका लागला. सांगा कोण गोरा आहे, ही की मी?
रिया ताई.
कोणतरी म्हटलं मी गोरी आहे म्हणून.
काय
आता या मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे ना.
हो मिक्सर. हो चवीनुसार मीठ.
हम्म, आपल्याला जेवढी आपलं <clears throat> जेवढं आपण खातो खारट वगैरे आणि तसं आपण मीठ घालायचं आहे.
थोडं कमी घातलंय, खूप खार.
<clears throat> मिरच्यांचा थोडाफार ठसका लागतो भाजताना. एक्झॉस्ट फॅन वगैरे किंवा विंडो वगैरे तुमच्या असतील, दरवाजे वगैरे, तर मिरच्या वगैरे भाजताना ओपन करून ठेवा. <clears throat> आता याच्यामध्ये काय काय घालायचं आपल्याला?
लसूण,
कोथिंबीर.
कोथिंबीर ठेवली,
मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, मीठ, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आणि शेंगदाणे ह्याच्या आधी बारीक करून घ्यायचे पहिले.
कोथिंबीर बारीक करून घ्यायची. हो लसूण जास्तच पाहिजे थोडा, कारण की चवीला चांगला लागतो.
हम्म हम्म
हम्म.
बस तेवढे टाकून दे.
आता इथे बघू शकता आपलं हे सगळं मिक्सरमध्ये आपण जे वाटून घेतलेलं आहे हे बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. पाणी वगैरे नाही घालायचं ना अजिबात.
नाही, काहीच नाही, पाण्याचा
पाण्याचा अजिबात वापर नाही.
हम्म, पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे.
वापरच नाही.
बघा अशा टाईपमध्ये हे करून घ्यायचं. आता काय ताई पुढची प्रोसेस काय आहे?
आता सांगा तेल घालायचं काय,
गॅस पेटवायचा,
हम्म
तेलात थोडा
ठेच्याला फोडणी द्यायची सांगा.
दोन पळ्या तेल टाकायचं,
हम्म
आपल्याला लागेल तसं. कुट्टा पडतो त्याच्यात, कुट्टा टाकतो ना आपण तो कोरडा होतो.
हम्म हम्म अच्छा,
नाही नाही. आई झाला का?
झालं झालं, बसा आता
काही
चल आता खेळायचं.
इथं बसा. थोडा वेळ खेळा, पाच दहा मिनिटं आणि झोपायचा पिठीला.
मिरची राहिली काय?
आणि मग उठल्यावर ना अरे बाजूला
आता तेलामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं.
तेलामध्ये परतून फ्राय करून आता हे थोडं
फिरवून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये. तरी किती वेळ फ्राय करायचं असं काय?
पंधरा वीस मिनिट लसूण
हम्म, राहू दे.
काढून घे.
छान मस्त तेलामध्ये खरपूस आपल्याला फ्राय करायचा आहे.
तिखट नाही लागणार मग, कुठं जास्त होईल का? आपण
आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. मीठ परत टाकावं लागेल,
आपल्याला चवीनुसार आपल्याला पाहिजे असेल तर टाकतोय.
एकदा टाकलं होतं ना तुम्ही मिक्सरला लावताना.
हो हो, आता खाताना पण टाकलं तरी चालेल.
मस्त ठेच्याला छान असा वास सुगंध सुटलेला आहे मस्त ना, असं वाटतं आताच भाकरीसोबत खावा. रंग सुद्धा छान आलाय मस्त.
पाहिजे, कारण की तिखट नसतं ते कचऱ्याला खायचं
छान असा ठेचा आता आपला रेडी झालाय की अजून वेळ ठेवायचा आहे?
नाही. झालाय रेडी.
आता ठेचा आपला रेडी झालेला आहे. एक पाच पाच मिनिटं फिरवायचं तेलामध्ये आहे ना.
आपल्याला खरपूस पाहिजे असेल तर थोडा फुल हां, आपण खिचडी कशी करपवून घेतो तशी कडक तसं थोडं नमक थोडं टाकू का?
गॅस फास्ट करायचा. हम्म हम्म थोडंसं टाका, थोडंसं पाहिजे तर या स्टेजला आपण मीठ थोडं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. वास एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे छान. नाशिकचा अगदी झणझणीत ठेचा तयार झालेला आहे आपला.
कळण्याच्या भाकर सोबत एकदम छान लागतो अजून कळण्याची.
कोणत्या?
कडण्याची
कडण्याची म्हणजे?
आपण उडदाची डाळ दळून म्हणजे तिच्यात ज्वारी मिक्सर करून दळावं लागतं ते.
अच्छा, कसली भाकरी बोलताय त्याला बोलतात?
कडण्याची.
कडण्याची. मी पहिल्यांदाच ऐकते कडण्याची भाकरी, आम्ही नाही कधी खाल्ले.
गाजर नाही आहे माझ्याकडे, नाहीतर आता दळून दिलं असतं भाकरी करायसाठी.
आमच्याकडे ज्वा आमच्याकडे तांदळाची भाकरी असते, नाचणीची भाकरी असते कोकणात आमच्या, ज्वारीची बनवतात, बाजरीची बनवतात आता आता.
नाही, आमच्याकडे याचं मेथीचा पराठा, कडण्याची भाकर, बाजरीची भाकरी त्याच्यासोबत पण खाल्ला तरी चालतो तो,
हम्म हम्म हम्म. अच्छा.
टेस्टी लागतो. आणि
हां,
एक दिवस बनवून द्या भाकरी.
एक दिवस बनवून दाखवा मला. आता आई खूप छान छान रेसिपी बनवतात. म्हणजे मी आता माझ्या बहिणीकडे येते ना, तर अ, त्यांनी लोणचं वगैरे पण बनवलं होतं, एवढं भारी टेस्टी बनवलेलं ना. आता मी त्यांच्याकडून बनवून घेणार आहे जेव्हा.
शेंगदाण्याची चिक्की,
हां, शेंगदाण्याच्या चिक्क्या बनवतात, खूप काय काय बनवतात, भारी भारी बनवतात. पण आपण बघू त्यांच्या रेसिपी जिथपर्यंत मी इथे आहे, राहणार आहे बहिणीकडे, ज- जे पण आपल्याला बनवून दाखवतील ते मी शेअर करेल तुमच्याकडे.
मेथीचा पराठा.
मेथीचा पराठा बनवतात, शेंगदाण्याच्या चिक्क्या पण खूप सुंदर बनवतात आणि लोणचं तर त्यांच्या हातचं मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलंय. लोणच्याची रेसिपी पण दाखवूया आपण एक दिवस, हा, कैरीच्या सीझनला, April May, March April May मध्ये येतात ना कैऱ्या, तेव्हा आपण दाखवूया.
हो.
एवढं सुंदर लोणचं ना मी आजपर्यंत कधीच खाल्लं नव्हतं. खूप छान. म्हणजे जर आजारी माणूस असेल ना, ताप वगैरे सपोज आपल्याला आला असेल, तोंडाला चव नसेल आणि त्या लोणच्यासोबत जर भात वगैरे आपण खाल्ला ना, एवढं मस्त लागेल, एवढी छान टेस्ट असते त्यांच्या लोणच्याला, एकदम वेगळा आंबट.
आई म्हणतोय
आणि हा त्यांचा मुलगा आहे छोटा शंभू.
कार्तिक.
कितवीला आहे बाबू?
सिनियर के जी क्लास कोणता?
सांग, बोल तू, व्हिडिओ देणार.
तुझा क्लास कोणता आहे बेटा?
असं कसं आहे?
सिनियर के जी. व्हिडिओ करताय ते.
<laughs> लाजतोय.
लाजलं लाजला.
तू कितवीला आहे मिथिला?
पहिलीला.
करून फ्रीज मध्ये ठेवायचा.
आता ठेचा आपला तयार झालाय ना?
हो,
हम्म, आता काय त्याची पुढची प्रोसेस काय आहे?
गार झाल्यावर फ्रीजला पण ठेवता येईल.
बरणीमध्ये भरून वगैरे ठेवू शकतो, फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा बाहेर सुद्धा जर तुम्हाला आठ दिवसापर्यंत तो टिकू शकतो.
हो हो, राहतो, कारण की बिना पाण्याचा आहे ना तो,
हा, बिना पाण्याचा आहे. आणि जर आठ दिवसाच्या वरती बाहेर ठेवलं तर काय होईल त्याला? खराब होईल, बुरशी वगैरे.
खराब होऊ शकतो. हो, थोडीशी चव वेगळी लागते.
म्हणजे तुम्हाला जर जास्त, हा, चव वेगळी लागते. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवून ठेवायचं आहे महिनाभर वगैरे, तर फ्रीजमध्ये बेटर आहे, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो, म्हणजे खराब वगैरे होत नाही, है ना? तर आपली मस्त अशी छान ठेच्याची मिरचीचा ठेचा ना, खानदेशी मिरचीचा छे ठेचा छान असा ताईने बनवून दाखवलाय.
हम्म. खानदेशी.
तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही पण बनवून बघा, खूप छान अशी रेसिपी आणि खायला एवढं सुंदर लागतं ना, खूप भारी. म्हणजे भाजी वगैरे नसेल ना, आपण भाकरीसोबत खाऊ शकतो.
भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला खायची सवय असेल, जर चटण्यांसोबत वगैरे खायची सवय असेल तर. प्लस चपातीसोबत खाऊ शकता. छान सुंदर अगदी टेस्टी लागतं. थोडंसं घेतलं तरी बस काम झालं. आणि तुम्हाला आवडला असेल तर ठेच्याचा व्हिडिओ तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटसुद्धा ताईंसाठी नक्की करा आणि चॅनलवरती आपला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata
Bye
Bye bye.
Bye Bye.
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 <laughs>